थांबा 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 थांबा, व्हिडिओ दे व्हिडिओ दे व्हिडिओ दे. तर मित्रांनो आपला टोळ मस्त पकडला.
टोल पकडलेला आहे.
वर दिसतोय का? थांबा, आला आला आला, थांबा.
हा शाबास शाबास.
पायाखाली थांबला. तर मित्रांनो मोठी आहे.
अभी इधर बहुत बड़ा खेकड़ा है, वो पाँच किलो का है. सच में
वा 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 वा.
हा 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 तोच तोच.
वो पाँच पाँच किलो का है वो. अभी हम लोग ऐसा पकड़ने वाला है और ऐसा पकड़ा, दोनों दोनों पाय पकड़ा और तगड़ी तोड़ दिया, ऐसा पकड़ के हम लोग.
और थैली में थैली में डालने वाला है. सोड सोड.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो आज पण आपण एक प्लॅनिंग केलेलं आहे खेकड्या पकडण्याचं. माझं थंबनेल वगैरे बघून तुम्हाला समजलंच असेल, पण ह्यावेळेचं प्लॅनिंग जरा वेगळं आहे. म्हणजे दरवेळेस कसं आपण एकात दुसरा जातो, दोघं जणं जातो, तिघं जणं जातो, तर ह्यावेळेस आपण जवळजवळ दोन तीन दोन तीन वाडीतली लोकं मिळून आम्ही जाणार आहे. दोन तीन वाडीतली पोरं आहे आम्ही सगळे. आणि जेव्हा दोन तीन वाडीतली पोरं एकत्र येऊन खेकड्या पकडायला जातात त्यावेळेस ज्या काही गमती गमती होतात त्या गमती जमती ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, सगळेजण माझे इथं वाट बघत आहेत, तर भेटूया आता आपण स्पॉटला. चला तर मित्रांनो इथं बघू शकताय सगळेजण आता घुसलेले आहेत. संतोष मामा आहेत, काका आहेत, भरत काका आहेत, सुभाष मामा आहे, मामा आहे. टीम मोठी आहे आता, बघूया तर किती सापडतंय, काय होतंय आणि काय कसं. आपण फक्त आज शूट करणार आहोत. सगळेजण घुसलेत आता. बघ अशी पकडलीस की झालं, भेटतील मग तुला खेकडा.
आईचा.
पहिली शिकार पहिली शिकार झालेली आहे, तरी पण सोडणार नाही. हा मनोज आहे, समीर आहे, अजून आपला सागर भाई येणार आहे. हा दाखव रे काय पकडलीस.
सागर, सागर.
वाव, भेटली तुला?
हा, हे आताशी पकडले आहे. हा मज हे काय हाय गाईज, आहे का?
Wow, very good very good, मस्त.
आता मला पहिलीच भावानी ब- काय भेटले आहे?
आता झालेली भवानी.
तर मित्रांनो इथं अजून एक भेटलेली आहे.
बाई बाई बाई
थांबा, मला सगळेजण कशाला जाता पुढं?
पाणी बदलू कराल सागर.
हे ओरडू नकोस समीर, पाणी अजून नाही गेले खाली.
हा मरतो का मेला वर?
बघू रे केवढी सापडली. व्हेरी गुड व्हेरी गुड, मस्त सापडलेली आहे. तर मित्रांनो इथं बघू शकताय समुद्री साप पायाजवळ
बाकी बाकी पकडा, सोडू नका. कालवण आला होय.
हा काय मामा, मामानं रस्ता चेंज केला.
बिनाच जायची.
अरे एक खेकडी आणि सगळ्याच जण जमा होतात मी याला तिथं.
सागर तुझा मोबाईल बंद कर. ए, घे, घे, घे.
बघू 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 सागर.
मला सागर खडबडत आहे.
तर हा आपला ऑल इन वन.
हे पिशवी घे, पिशवी घे. हे सागर, ते बुटा हातात घे ना मी आला. या सागर बंद कर टॉर्च बी.
आई शपथ पहिलीच भावली घालवला.
पिशवी घे ना, खेकडा पिशवी पाहिजे आहे. ती बुटा हातात घे.
तर इथं बघू शकताय सगळ्यांची कसरत चालली इथं खरी म्हणजे.
अरे लोक मेला ना आवाज कमी करा.
ऐ काय रे, हाय काय हाय काय,
अरे सागर, तू घरात घरात घरात.
हे आपण
अरे मासे ना पकडायचे मी याला, खेकडी पकडायची.
हा दिसतंय की नाही?
हा म्हणून घेतो का पुढे.
राक्षस राक्षस भाई, याच्यात राक्षस हा पिचकोला आहे. आता आपल्या हा असला असला असतो हातावर असला.
बाय. बोल.
चला हे काय स्वतः तिथं आता म्हणतो मग.
अगर
सागर दिसली काय
आहे तर गेली तर
व्यवस्थित? मेला आंगड्याकडून जातो मेला.
पिशी पिशी पिशी
पिशवी दे, पिशवी द्या.
हे कर.
काय करतोस काय मेला, कालवण इथंच करायचं नाही आपल्याला.
याला रांड्याचा हात
आता पुढे चालत नाही तू म्हणून.
पिकली बाबा, एवढ्या आयुष्यात तुम्ही कुठे नाही आणले आहो, एवढी पिकली खातून आणली आहे.
हम्म, ते रांडे ते रांडे गावचं खाजन ते.
हम्म गावचं मुंबई जातं मग आलं.
हा आणि एका फाटोफाट एक आहे.
लाईनीत एका सगळे खेकड्या पकडतात. मी अशा खेकड्या पकडल्या होत्या का कोणी?
आणि आम्ही आमचं असं भिजलेलं आहे तर पिरत आहोत. आणि
आई शपथ मी धावाले आणल्या. ठीक आहे. हे बघ, हे बघ, हे बघ. तू मेरा मागणं काय येतोय?
मित्रांनो प्रॉब्लेम हा झाला की पाणी अजून उतरलेलं नाही, बघू शकताय हा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे जरासं.
हा पाण्याची अजून उतरली नाही, सकाळपासून घेतलेली उतरली नाही आहे, त्यामुळे प्रॉब्लेम चालू आहे.
हा
आणि आम्ही सगळं नमन प्रेमी आणि भजन प्रेमी आहे. आणि संतोष संतोष गोताडजी हे आमचे पकवान आदमी आहे आणि आम्ही किंग मेकर हवालदार आहे.
एक राव रावण नाचवला आहे.
नाही म्हणतात एकच कुर्ली होती बारकी. हे असं असतं म्हणून तुला डोळे आहेत ना, डोळे डोळे हे डोळे नीट ठेवा लागतात.
टाक, टाक, टाक.
शिवाजीच. हा.
वाटत फिरत गेली नाही, इथे हात पकडला
नाही ती नाही, सागर सागर ह्याच्यात आहे.
नाही पडली, पडली वाटतं माझ्या मते.
ती बारकी आहे, ती बारकी आहे, ती बारकी आहे बघ.
बारकी आहे ती, बारकी आहे ती.
आता तुझी स्टाईल मारतो ना आता, म्हणतो मासे नको पकडायचे ना, आता कसं करणार?
शाबास.
हे करावं लागतं, मग दोन्ही आंगडं मोरावं लागतात. पण गावसारखं नाही ना, हे छोटा छोटा मिळता है, ये छोटा छोटा मिलता है, गांव में बहुत बड़ा बड़ा मिलता है.
ए पिशवी पिशवी वाले.
ये बॉम्बे है ना, वो हमारा kokan नहीं. पकड़ो हेलो.
ए भगवान, सागर म्हणजे अँटिक पीस.
अभी
मित्रांनो मोठी आहे.
तुझ्या बघा नीट पकड बघ
अभी इधर बहुत बड़ा खेकड़ा है, वो पाँच किलो का है सच में,
वा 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 बरं.
होत
हा
वो पाँच पाँच
आहे.
हा हा तोच तोच.
किलो का है. वो अभी हम लोग ऐसा पकड़ने वाला है और ऐसा पकड़ा, दोनों डेंग दोनों पाय पकड़ा और तगड़ी तोड़ दिया, ऐसा पकड़ के हम लोग
और थैली में थैली में डालने वाला है.
हे सागर काय हवा याला अन्न पण असं वाटतं की
थैली में डाल दिया.
सोड सोड डेंगा तो
हाँ तोडून टाकायचं.
असं वाटतं की आणला बरं वाटतं, कधी असं वाटतं की फेकून द्यायचं वाटतं याला.
हा, आई जवळ आता सांग. मग आता चालू आहे ना.
खापरेवाडी प्रेमी, खापरेवाडी प्रेमी.
काय वरतून येशील.
मित्रांनो तिकडं मोठी जरा बऱ्यापैकी आहे बोलतायत, बघूया.
नीट नीट पकडलीस तर मोठी पण आहे बघ पॉईंटवर बघ.
हो
माझी बॅट अरे सगळे पॉईंट मारू रे, बॅटरीच्या पॉईंटवर बघ.
दिसली काय?
इकडे इकडे माझ्या इकडे जाय सागर,
पाण्यामध्ये आहे.
वाटते राणीच्या.
नीट पकड.
हा.
थांबा थांबा एक मिनिट.
हे थांब थांब थांबा सागर, थांबा दी.
दोन मिनिटं दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब. अरे तर मेला हलवू नको, हलवू नको.
हा सागर ये, सागर करतो काय?
अरे मे वर घेतो.
हा जाम येणार ना नंतर नमान झालं, खेळ खेळलं उभे राहिलं मेलं.
बऱ्यापैकी. अरे याच्याकडे हे पाहिजे रे, कांबीरू पाहिजे.
हे
कचकल मारलं की झालं.
हो अरे राजा असं गेलो.
हळू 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 मेला, गदलवू नको.
अरे बापरे, दिसते का तुला?
हलवू नको, थांब.
अरे काय हलू नको,
मस्त मित्रांनो, एकदम साईज मस्त आहे.
हलू नको, काय काय हलू नको, इथे काय हलवायचं असं हलवायचं.
दाखव दाखव साईज दाखव,
हे सा हे सागर दाखव दाखव.
हॅलो, अरे हलवतोय का का बोलला हॅलो,
साईज दाखव मेला. अरे हळू
अरे रा-
हलू नको.
हळू मेल्या, ऐसं कोण आवाज साईज.
सागर कांदा करू नको इकडे.
हा, इसने कुछ तो खाया है, काही खाल्ला नाही, आज काही काहीतरी खाल्ला नाही वाटतं.
नाही जेव ल ल काय रात्री डीलर चालू आहे.
डिनर चालू आहे म्हणजे आज रविवार, शनिवार
हा हा
हे हे गोतड तिकडे जायचं, गोतड तिकडे जायचं.
नाही. इथे कुठली होती?
तू आमच्यावर राहणार.
हा बघ, हा बघ मेला.
हा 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 हम्म हम्म
हा एवढं तिपू तिपू खदू पाणी होणार.
अरे हा बघ, हा बघ,
हा वाट लावणार चांगलं करून. हॅलो हम्म बोल. माझ्या आधी
भेटली काय? हे थांब, मेला चावल ती मोठी आहे मेल्या.
बॅटरी दाखव, बॅटरी दाखव त्याला.
जरा बरं बोललो आम्ही घराला बघा.
पकड.
तुझ्याकडे आहे ना मेला, तोंडात बॅटरी आहे ना.
हे गेलं असं
वाव मस्त यार,
लपतात ना.
गरगरीत.
मोठे म्हणतो बघ. आमच्याकडे असलाच नाही.
अरे बा. तर गावाला आयुष्य mumbai आहे.
अरे आता सूरज, ए, सूरज तुम्ही आता इकडे गेलो तुम्हाला दिसते कुठली
ए बघा, हे बघा.
हे बघ, हे बघ, थांब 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 थांब.
हे सागरी बघ.
हा संतोष आता कबड्डी खेळतोय. थांबा एक मिनिट,
पकडता पकडता.
हे बघ आता हे तर दौडू नको मी आला
व्यवस्थित पकड.
आई एवढा हात फाटले आधी. तर तर काय गोताड आहेत का इथे? तर काय गोताड आहेत का इथे?
मी आलाच तू
ओढ अरे थांब ना.
तो पुढे जायचं
सुटली काय?
ए, बघ बघ, इकडे बघ.
इकडे करतो
अरे इकडे बाजार, अरे पुढे बाजार, अरे पुढं पाजर, इकडे पाजर.
कुठं कुठं पाजळू मेल्या?
चावली वाटते.
हा मी आला सागर.
हे थांबा इथं, गदलू नका, गदलू नका, गदलू नका.
काय तो
हा इथं पाया पडा पाया खाली आहे.
बदलू नका,
पकडला नाही
बदलू नका.
मेला रे हा.
हा सांगतो का तुला? हा हे बघ तुला पकडाल काय?
आता हे पकडणार म्हणजे
आता ही पकडणार काय आता? नाही तर बघा दगडात घालवाल नाही तर.
थांब नाही
मस्त टेक्निक गरगरीत. मामा अरे तुला काय, तू पिकनिकला आलास की काय?
खेकडी कोण आहे? हवा हे बघ, हे मस्त की एकदम सर्वात भारी खेकडी. हे पहिलीच खेकडी भेटली. मोठी गेल्या दोन.
हा
काय माहिती आज पिशवी आणली, भारी आहे.
आज पिशवी आणलेली आहे आम्ही.
मला पटकन. हा शाबास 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 एकच टँक आहे.
हा बास बास, गरगरीत गरगरीत. संतो मामानी मोठी खेकडी पकडलेली आहे आता बघा.
तुमचा आला पाहिजे व्हिडिओ.
हा वाव.
एकच एकच डोका आहे.
तर मित्रांनो बघू शकताय बऱ्यापैकी.
सरळ सरळ पकड. हा हा.
हा बघू शकताय मित्रांनो, मस्त सापडलेली आहे आपल्याला आता.
कोणी सुसू केलेली आहे.
ओके मोडा आंगडा मोडा.
मोठ्या चावेल म्हणून आकडे थोडी आहे.
या इकडे मारता का? कुर्ली आहे फक्त. आम्ही पकोडी काय पकडलेली आहे जरा. अरे इकडे ये.
तर मित्रांनो आता जी पकडली ना आम्ही ती बघा साईज रेड कलरची आहे, मस्त गरगरीत.
हा एवढी मोठी साईज आहे. हम्म.
घरी घरी पीस होणार.
एवढी मोठी चिंबोरी.
एवढी मोठी चिंबोरी, मोठी आहे खेकडी.
काय आला?
या लवकर, कुठं राहिले पकडणारे कुठं आहेत?
कुठं आहे कुठं आहे कुठे?
मामा पाय नकोय.
अरे मला दिसल्याच नाही कुठली अजून कुठं आहे?
ही बघ ही इथं टाक ना, हात टाक ना मामा.
काकू
हा दोन्ही हातानं
हा इथं आहे का कुठली? हा असा टाक तू हात.
पकड जोरात. हा शाबास.
घाबरतो काय?
घाबरला व्यक्त करतो तुझा.
हे
अशा तऱ्हेने आम्ही खेकडा पकडलेला आहे.
आई शपथ पहिल्यांदा पकडला.
खेकडा खेकडा
चावला
तिकडे तिकडे तिकडे.
इकडे इकडे पिशवी.
टाकू असं अखंड अखंड नको नको.
पण कुठे तोडून टाक. हे बघ, आहे पांढरा बघ मोठे आहे बघा.
अरे नाही मेला चांगलीच आहे ती, बऱ्या काय मेला. हो तुम्ही जल्ल ठेवा खिशामध्ये.
ठीक आहे
हा व्हेरी गुड व्हेरी गुड, मस्तच.
पुढे जाऊ नका, थांबा इथं बघित चला.
थांबा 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 इथंच बघू बघू दाखवा.
हा अजून डबा केवढा आहे बघ तिथपर्यंत आहे.
अरे थांब थांब थांब.
अरे बाय डबल लिहू.
जवळ
थांबा थांबा, तिथं काही गदलू नका पाणी, थांबा.
आता डेंगा नाही तिला.
तुम्ही व्हिडिओ करता त्या कुर्ल्या दडून टाकाला त्या.
ए डेंगा नाही आता, पकडा तिला. ए
आता पाणी जाते, पाणी जाते, पाणी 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 जाते,
अगं मग चावली काय ना,
पाणी जाते, पाणी जाते.
पण तुम्ही पकडली कशी तिला?
पण डेंगच पकडलं होतं. डेंग मोडा पाहिजे लगेच. दाखव दाखव बॅटी पाहिजे.
बघ आपला एल टी बघा.
होय होय, पिशवीत टाकायची होती फक्त.
उडवा. तुम्ही व्हिडिओ व्हिडिओ करत बसू नका, सारखा व्हिडिओ करत बसू नका.
ए टो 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 टो, हबा हबा हबा.
असा गावणार आहे का आता?
कसं आहे, कुठे दाखव.
तो बघ तो बघ तो बघ,
काठी काठी काढतो थांब पुढे.
हवा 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 हवा.
येईल येईल परत तो येईल तो.
थांब थांब, काठी काठी काढतो.
आणली बाय काय काठी?
हे काय
तर मित्रांनो इथं व्यवस्थित भेटलेली आहे, फक्त आता व्यवस्थित पकडा, तिला खाली जाऊ देऊ नका. दोन्ही हाताने टाका, पायाखाली दाबा, पायाखाली दाबा. थांबा थांबा, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, हळूहळू दाबा पाय हाताने. हे बघा इथंच आहे, हे बघा ही समोरच. दाबली दाबली ना? हम्म. तर मस्त सापडलेली आहे, साईज मस्त आहे. आंगडे पकडा व्यवस्थित हा मामा, दाखवा दाखवा इथं जरा, आंगडे मोडा तिला. मस्त साईज मस्त आहेत आज. आज साईज कायच्या काय मस्त भेटलेत आपल्या गरगरीत. हम्म मोडा. तर मित्रांनो बघू शकताय इकडे तिकडे सगळे पसरलेले आहेत आपले खेळाडू, भेटलेले आहे वाटतं. आता निघायचं आहे मित्रांनो, भरपूर वेळ झाला. हा शेवट आहे शेवट. हो समजा मग तिकडे पुढे जाऊया, तिकडे असं हां टोकाला त्या पटापट पटापट जाऊ सगळेजण.
कुठे
मी डब्बा बघायचा आहे पूर्ण.
हा झोप धावतो बरं आता.
हा ते नाही.
थांबा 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 थांबा,
अरे
व्हिडिओ दे व्हिडिओ दे व्हिडिओ दे. तर मित्रांनो आपला टोळ मस्त पकडला,
हा मस्त एक टोल पकडलेला आहे.
मग
कैची सारखा चावतो तो, कैची सारखा. दाखवा दाखवा जरा जवळून. तर मित्रांनो टोळ बघा इथं
शोध बघते होते.
तोच लय भारी झाला. तो नशीब सोडलाच नाही त्याला
वर दिसतोय का?
कुठे कुठे सोडला सोडला. आबा आबा
थांबा, आला आला आला, थांबा.
कुठे? हा शाबास शाबास.
पायाखाली थांबला,
थांब थांब थांब
थांबा, टोच सोडा.
घाबरता चावतो काय?
थांब.
डायरेक्ट वर वरती उडवा येते.
हम्म
नाही नाही, पायाखाली सापडला तो.
नाही तसं नाही, असं वरती उडवा असा.
थांब.
मस्त.
वरती उडायला पाहिजे पण तो भेटला पाहिजे ना. बुळबुळीत नाही ते.
हा बघा पाय दाबलाय कसा.
इथे इथे कुठं आला तुला?
<laughs> इथं होता,
इकडे बाहेर कुठं आला?
पडला वाटतं रे.
ते उडवलं वाटतं. आणि एक कुठे आहे?
तर मित्रांनो आता जाता जाता आपल्याला एक कुर्ली दिसलेली आहे.
आणि कसं सर्वांच्या हातात आहे, पकड ना कशा
तर टोल घ्यायचा असतो तू सुपाला.
कशी जमते का बघ, जोरात दाब वाटले. दाब.
मनोज रिकामी आहे, त्याच्या हातात द्या. मी याला काठी घेऊन फिरतीला.
त्याचा टोल असा सांगतो का? नाही दुसरा पण याचा.
हा ये मनोज, हा टूल पकड, टूल पकड. तू एक पकडत पण नाही.
दोन्ही दोन्ही पण
होय, हे काय रे?
कुठे नाही. हा मनोज टोळ पकड बघू केवढा पकडलास.
हा आबा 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 पाय इथं पाय ठेव, इथं पाय ठेव.
मी आला.
इथं बिल आहे, ते कुर्ली वर तिकडे आहे, दगडात आहे. इथं पाय ठेव रे. अरे रामा, इथं पाय ठेव समोर, हे बिलावर पाय ठेव.
अरे
अरे कुर्ली वर आहे तिकडे.
हा,
या हे बघ संतो कुर्ली दगडी खाली.
अरे पिशवीवाला कुठे आहे माणूस?
आम्ही
अरे पिंटू शरबत ना.
हे वराटावर हे बघ
हलक्यात उचला दगड,
असे दगड पण सर
हम्म, मोठी आहे.
उचला दगड आता.
नाही आंगडा भेटल्याशिवाय उचलत येत नाही.
तुम्ही ढकला पाया ना. हा ढकला.
पकडले.
हा
पकडला ते काय
पण पिंटू सरबत कसं काय?
मस्त आहे साईजला पण, गरगरी.
लय भारी दाखवायला पाहिजे पहिले.
लय भारी ना.
काय बघा पिशवी आता आम्ही घेऊन चालले तिकडे आमची पिशवीवाला.
तर मित्रांनो आता आपल्या खेकड्या पकडून झालेल्या आहेत आणि आपण आता चाललेलो आहे बसला वाट. लास्ट बाराची बस आहे आता. बारा वाजलेत, बारा वाजता बरोबर बाहेर आलोय आपण. अरे फोन कशाला करता वा एवढे? काय रे सागर, कुठं ख- खणून आणलंस की?
ला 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 मुक्ती जाने जाने सपनों में
हे
हे मुंडावळ्या बांध त्याच्या.
हे काका काका काका
आम्ही टोल आले.
तर मित्रांनो अशा तऱ्हेने आपलं इथं झालेलं आहे आता.
आम्ही तो हे असं बोलू नको रे बाबा, खेकडा खराब करू नका रे. आणि आम्ही असा हा खेकडा, हा एवढा मोठा खेकडा पकडलेला आहे, म्हणून आमच्या सुद्धा नाही ना त्याच्यापेक्षा मोठा.
हाय गाय, आता आम्ही चाललो आहे.
आता आम्ही आता घरी घेऊन जातो असं आम्ही
आता घरला
आले.
चला. खार गेलेला आहे, खार.
आता एवढी का उत्तर
उद्या मला जायचं आहे.
अरे नाही आहे ना.
अरे कबड्डी कबड्डी नाही, कबड्डी आहे.
कबड्डी नाही आम्हाला बॉल बघू चला.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे घरी आणि आता तुम्हाला दाखवतोय काय काय खेकडे आम्ही किती पकडलेले आहेत.
घरी आलेलो.
तर बघू शकता इथं.
हे गावडीनी.
ते सगळे लोकरी आहे.
अरे भारी पकडले, भारी पकडले.
खोला.
बेत काय
अरे किती पिशव्या चालल्या,
हे उलट हे भाऊ तिथे पहिले पकडले.
मी धरलेली आहे. नाही, ह्या आम्ही धरलेली आहे.
मस्तच आहे ते.
तरी हाय सात आठ आम्ही म्हणे गाव.
ते सांगतो एक एक दोन
एक एक लोधी आहे.
थांबा ना, मोडल्यानंतर आपण मोजता येतील आपल्याला.
तीन.
हातून जातील तिकडे, रपडा जास्त नको तू.
ना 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 अर्धाचा डब्बा आहे. हा काय
तर मित्रांनो बघू शकता इथं
हा बघ.
पकोरिया आहे बघ मोठा आमच्या
एवढ्या आपल्याला खेकड्या सापडलेल्या आहेत.
हा आयुष्यपत मोठा आंगडा होता.
खेकडा
मग ह्याचा खेकडा कुठं आहे?
हम्म? काय?
खेकडा
हा आंगड्याचा.
आहे का बाजूला?
तू का आंगडा
हा काय दिसत नाही, गेलं
हा.
हा आहे बघ लागून.
डोळ्यात. हे समीर.
मित्रांनो, आपण हा व्हिडिओ इथं थांबवतोय. अं, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा आणि नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही सबस्क्राईब करा माझं चॅनल, तर नवीन नवीन नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील.
आणि तुम्ही पण या पकडायला पाहिजे असेल. खेकड्याचा रस्सा पाहिजे ऑर्डर द्या.
नाही, तुम्ही पण या पकडायला.
तर अं, चला आपण आता इथंच व्हिडिओ थांबवतोय.
खेकड्याचा रस्सा पाहिजे असेल ऑर्डर द्या.
हे पहिले समीर एकदा धुवू आणि.
हां, खेकड्याचा रस्सा पाहिजे असेल तर समीरकडून ऑर्डर द्या.
काय
ठीक आहे, चला ओके, हा व्हिडिओ इथंच थांबवतोय.
काय टोपात टाक, कसं उघडं ठेव.
बाय.
आता काय बनवायचं नाही.